नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी अरविंद घुमारे, मुंबईत राहतो. 5 जुलैला आमच्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि त्याच दिवशी माझी बायको स्मिताला ब्रेस्ट कॅन्सर असल्याचे निदान झाले. नंतरच्या टेस्टमध्ये तिला मधुमेह व उच्च रक्तदाब असल्याचे कळाले. त्यामुळे तिच्या उपचारासाठी उशीर झाला. 19 ऑगस्टला अचानक तिच्या छातीत भयानक वेदना सुरू झाल्या. तपासण्या केल्या आणि उजव्या आर्टरीमध्ये 100% व 2 डाव्या आर्टरीजमध्ये 90% ब्लाॅकेज दिसले. डॉक्टरांनी ताबडतोब बायपास सर्जरी करायला सांगितली. प्रचंड पाऊस व अनेक हॉस्पिटल्समधून नकार आल्यानंतरही Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अपार कृपेने बॉम्बे हॉस्पिटलमध्ये शेवटी आम्हाला प्रवेश मिळाला. 6.5 तासाची सर्जरी यशस्वीपणे पार पडली. इतके भयानक ब्लाॅकेज असूनही ती कशी वाचली ह्याचे डॉक्टरांना आश्चर्य वाटत होते. खरोखर Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या सुरक्षा कवचाने तिला वाचवले होते. माझ्या स्वतःच्या कॅन्सरच्या प्रवासात पुढील वाटचाल करण्यात भगवानांच्या अनुग्रहाने मला मदत केली होती. त्याप्रमाणे Sri Paramjyothi Bhagavati भगवान तिच्याही कॅन्सर उपचारात अद्भुतरित्या तिची काळजी घेतील ह्याची आम्हाला खात्री होती. अत्यंत कृतज्ञता भावनेने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य संरक्षणासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आम्ही मुंबईच्या त्या भक्तांचे आभारी आहोत ज्यांनी ताबडतोब रक्तदान केले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी कोटी कोटी धन्यवाद व अनंत पादप्रणाम. जय बोलो सुरक्षा कवच प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.